मुलांनो नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? असेच मजेत आणि आनंदी राहा. एक दोन दिवसात तुमच्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, म्हणून तुम्ही सर्वजण आता गणपती बाप्पाच्या सजावटीची तयारी करत असाल. आपल्याला त्याबरोबर अभ्यास देखील करायचा आहे, हे आपण विसरायचं नाही. तर आज मी तुमच्यासाठी आठवड्याचे दिवस हा घटक मी तुम्हाला या ठिकाणी शिकवणार आहे. तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक हा घटक समजून घ्यायचा आहे. तर चला मग आपण व्हिडिओ सुरू करू. मुलांनो, आपल्याला शाळेला सुट्टी रविवारी असते हे तुम्हाला माहिती आहे, आणि अर्धा दिवस शाळा शनिवारी असते, बरोबर आहे ना? तर मग आपण क्रमाने आठवड्याचे दिवस, त्यालाच म्हणतात वार, हे आपण आज शिकणार आहोत. तर आठवड्याचा पहिला वार सोमवार. कोणता? सोमवार. दुसरा मंगळवार. कोणता? मंगळवार. तिसरा आठवड्याचा वार तिसरा बुधवार. बुधवार. फळ्यावर मी लिहित आहे, तुम्ही लक्ष द्या. चौथा वार आहे गुरुवार. आठवड्याचा पाचवा वार आहे शुक्रवार. आठवड्याचा सहावा वार आहे शनिवार. आणि आठवड्याचा सातवा वार आहे रविवार. कोणता? रविवार, जो तुमच्या आवडीचा दिवस आहे. रविवार म्हटलं की तुम्हाला शाळेला काय असते? सुट्टी. त्यामुळे रविवार तुमच्या पक्का लक्षात असतो. तर आपल्याला हे सर्व वार लक्षात ठेवायचे आहेत क्रमाने. त्यासाठी आपण रोज त्या वारांचं आपण वाचन केलं पाहिजे. तर आता हे वार मी तुम्हाला एकदा वाचून दाखवतो, सर्वांनी फळ्याकडे लक्ष द्या.
आठवड्याचे दिवस सात आहेत. एक सोमवार, दोन मंगळवार, तीन बुधवार, चार गुरुवार, पाच शुक्रवार, सहा शनिवार, सात रविवार. याप्रमाणे आठवड्याचे आपले दिवस सात आहेत. हे आपण रोज आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही शाळेत जाल त्या दिवशी तुम्ही लगेच आठवायचं की अरे आज कोणता वार आहे, मग आज आपल्याला शाळेत जाऊन काय करायचंय. आता काही काही मुलांचे बघा गट पाडलेले असतात त्यांच्या शिक्षकांनी शाळेमध्ये, आणि त्या गटाप्रमाणे त्यांचा परिपाठ होत असतो. मग त्यांच्या लक्षात येतं, अरे आज गुरुवार आहे ना, मग आज आमच्या गटाचा परिपाठ आहे. मग तुम्ही त्या दिवशी काय करता, त्या परिपाठाची तयारी करता आणि शाळेत गेलात की मग तुमचा गट पुढे येऊन तुम्ही त्या परिपाठाचे सादरीकरण चांगल्या प्रकारे करत असतात. तर यासाठी आपल्याला वार लक्षात असले पाहिजेत. इतर कामासाठी देखील आपण वार लक्षात ठेवतो. आता तुमच्या वडिलांना ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी तुम्ही लगेच वडिलांना सांगता, पप्पा आज तुम्हाला सुट्टी आहे, मग आज आपण बागेमध्ये फिरायला जाऊ. तर तुम्ही तो वार लक्षात ठेवता की पप्पांना ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी पप्पा आपल्याला बागेमध्ये फिरायला नेतात, मग तो वार तुमच्या पक्का लक्षात असतो. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे आठवड्याचे वार लक्षात ठेवायचं. त्याचप्रमाणे ते आपल्याला बिन पाहता लिहिता सुद्धा आले पाहिजेत. अशा प्रकारे आठवड्याचे वार आपण या ठिकाणी आज शिकलो आहोत. तर तुम्ही हे जे वार आहेत हे मी तुम्हाला गृहपाठामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे तुम्हाला मी गृहपाठ देणार आहे, तर तुम्ही याचा सराव करायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखीन मजेदार भाग शिकूया. धन्यवाद मुलांनो.